Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी तालुक्यातील लाख इथे शेततळ्यातील पाण्याची मोटर चोरून नेत असताना पोलीस पथकानं गावकऱ्यांच्या मदतीनं तीन भामट्यांना रंगेहात पकडलाय. यापैकी एक भामटा पसार झाला आहे, तर दोन जण पोलिसांच्या ताब्यात आहेत. 7 जुलै रोजी ही घटना घडली आहे. संकेत सुभाष गल्ले यांची राहुरी तालुक्यातील लाख शिवारामध्ये शेत जमीन आहे. सदर शेत जमिनीच्या पिकास पाणी देण्यासाठी त्यांनी शेतामध्ये शेततळं केलंय. सदर शेततळ्यावरती तीन पाणबुडी मोटार बसवले आहेत. 7 जुलै रोजी दुपारी 2च्या दरम्यान संकेत गल्ले हे शेतामध्ये गेले असता त्यांना त्यांची पाण्याची मोटार चोरी झाल्याचं दिसलं. त्यावेळी तीन इसम मोटरसायकलीवरती पोत्यामध्ये काहीतरी बांधताना दिसले. तेव्हा संकेत गल्ले त्यांनी पोत्यामध्ये पाहिलं असता त्यामध्ये पाणबुडी मोटार होती. तेव्हा संकेत गल्ले त्यांना म्हणाले की तुम्ही माझी पाणबुडी मोटार चोरून घेऊन कुठे चाललात? तेव्हा त्या तिघांनी संकेत गल्ले यांना शिवीगाळ केली आणि लाथाबुक्क्याने मारहाण केली आणि जीवे मारण्याची धमकी दिली आहे. तेव्हा आजूबाजूची काही लोक त्या ठिकाणी जमा झाली. माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, पोलीस उपनिरीक्षक धर्मराज पाटील, सहाय्यक फौजदार विष्णू आहेर तसेच हवालदार राहुल यादव, पोलीस नाईक प्रवीण बागुल, प्रमोद ढाकणे तसेच गणेश लिपणे, नदीम शेख, संतोष राठोड आदी पोलीस पथकानं घटनास्थळी धाव घेतली आहे. पोलीस पथकानं गावकऱ्यांच्या मदतीनं आरोपींचा पाठलाग करून दोन जणांना मुद्देमालासह ताब्यात घेतले, मात्र एक जण पळून गेलाय. संकेत सुभाष गल्ले यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरनं आरोपी लुण्या उर्फ आयुब नसीर पठाण तसेच सुनील संजय जाधव आणि पसार झालेला आरोपी अमल दत्तू पवार या तिघांवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान आरोपींना न्यायालयाच्या समोर हजर केलं असता न्यायालयाकडनं त्यांना 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.